जलजीवन मिशन व प्राधिकरण योजनेच्या आढावा बैठकीत कामचुकार अधिकारी आणि ठेकेदारांना पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी घेतले फैलावर. 35 गावांसाठी तब्बल 5 तास चाललेल्या बैठकीत पालकमंत्र्यांनी अधिकारी आणि ठेकेदारांचा चांगलाच किस काढला. मिरज तालुक्यातील सर्व गावांना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ व मुबलक पाणी मिळावे यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी, ठेकेदार यांच्यासहित विविध ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ अशी संयुक्त बैठक बोलावून कामाचा आढावा घेतला. या बैठकीत योजनेची कामे सुरू असताना येणाऱ्या अडचणी, होणारे वाद आणि नागरिकांचा प्रतिसाद याचा सर्वांसमोर लेखाजोखा मांडला. ग्रामस्थांच्या अडचणी ग्राहकांनी ऐकल्यानंतर बऱ्याच ठेकेदारांचा काम चुकारपणा व कामातील विलंब दिसून आल्याने पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अधिकारी व ठेकेदारांना चांगलेच फायद्यावर घेतले. दिलेली कामे वेळेत पूर्ण करा असे ठणकावून सांगून नामदार खाडे यांनी कामाच्या कालावधीसाठी सप्टेंबर अखेरपर्यंत अल्टिमेट देत ठेकेदारांना सज्जड दम दिला. कामात हलगर्जीपणा केला किंवा कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय घेण्यात आला. पालकमंत्र्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे बरेच ठेकेदारांची पाचावर धारण बसली आहे. पालकमंत्र्यांच्या प्रश्नांना कसे तोंड द्यायचे या तणावात तब्बल 5 तास सर्वजण दिसून येत होते. मिरजेतील शासकीय विश्रामगृहात तब्बल 5 तास बैठक सुरू होती. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, जल जीवन मिशन जिल्ह्याचे प्रमुख संजय येवले यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, युवा नेते सुशांतदादा खाडे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ व भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
पावसाळा चालू आहे, पाणी उपलब्ध आहे, पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे. जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली, त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं, पण प्यायच्या पाण्याची टंचाई चालूच होत्या. पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं, आपल्या तलावाला पाणी येतं, त्यामुळे आपल्याला प्रपोर्शननं पाणी मिळतं. पण त्याच्या पुढं जाऊन पण जलजीवन मिशन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली गेली. आज तालुक्यातल्या जवळजवळ 35 गावाचा ह्या जलजीवन मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला. आढावामध्ये बरं चाललं आहे, पण चांगलं नाही असं जाणवलं मला. आणि चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, आमचे सगळे गावचे सगळे सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, नागरिक असतील, त्यांना सहकार्याची भूमिकेतून ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या, ट्रायल घेतल्या, सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल, त्यावेळी ह्याला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी गावाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे. 20 सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे. एक दोन स्कीम मागं राहतील, कारण अजून त्याचं एक्झिक्युशन बाकी आहे त्याचं. पण 20 सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओव्हर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो. मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा. आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे. एकदा सुरू झाल्यानंतर परत आणखी आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुशअप करता येईल. कॉन्ट्रॅक्टर डिले होतात, कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत. एकेका कॉन्ट्रॅक्टरनं 10-10 कामं घेतलेले आहेत, त्याला लोड आवरत नाही आहे, त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो. एक एक वर्ष, 6-6 महिनं, 10-10 महिनं, 8-8 महिनं. आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत. मला वाटतं 5-7 स्कीमच अशा आहेत की त्या 100% कंप्लीट झालेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुर आहेत. कधी 60 झालेत, 70 झालेत, 80 झालेत, कधी 50 झालेले, अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा. मला कोणाला द्वेष द्यायचा नाही, कोणाला राग काढायचा नाही, कोणाला काय बोलायचं नाही आहे. माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सगळ्यांना सांगितलं. धन्यवाद.